अमाय बाई, पाहुणे चालले का गावाले? हो हो आज चालली ना रिंकू, कालच तर सांगितलं होतं, आज चालली ना, जवळ आले घेवाले. हा काय माझ्या घरी येवाचं होतं ना. रिंकू येशील नाही का माझ्या घरी? हा आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे तर ये जो ना. राहू द्या ना प्रीती ताई, आता गावाला चालली मी, पाहू ना पुढच्या वर्षी. हा पुढच्या वर्षी येईन मी. नाही नाही पुढच्या वर्षी नाही आणि त्याच्या पुढच्या वर्षी नाही, आता चाल तू, आता चाल माझ्या घरी, वाहन घ्यायला लागतेस काय टाइम? हा पाच मिनिटाचं काम आहे, घरी चालतो पटकन आता जाता जाता. शांता काकू पाठवा तुम्ही रिंकूले, पाठवा माझ्या घरी, पाच मिनिटाचं काम आहे, गावाला जाता जाता देऊन देतो वाहन मी, मग जाईन ते गावाले. बरं पाठवतो मी तिले, पाठवतो. काय म्हणत होती तू? काही नाही, मी म्हणत होती मला लुगडं घालून देता का, मला लुगडं घालायचं आहे. अमाय काऊन काय झालं? हा कालपासून हे घालू का ते घालू चालू आहे, तर काय लुगडं घालता काय मग? हो काकू लुगडंच घालतो, तुमच्या घरी कार्यक्रम होता तर तुम्ही नाही लुगडं घातलं होतं, किती मस्त दिसून राहिल्या होत्या, म्हणून म्हटलं मी लुगडंच घालतो आता. अन कालची साडी तर चांगलीच होती पर्पल कलरची, काऊन कॅन्सल केलं काय मग? साडी काय काकू, साडी घालतच राहतो, आज कार्यक्रम आहे तर लुगडं घालावं म्हटलं, तर द्यान काय मग आता घालून, पटकन घालून द्या मग, अजून मला तयारा वयारा करायच्या बाकी आहे. रिंकू थांबतं काय मग? आ पंधरा मिनिट थांब, मग चालली जातो. प्रीतीला लुगडं घालून देतो मग चालली जातो मी संग मग.
बरं ठीक आहे ना, थांबतो आता, प्रीतीताई म्हणूनच राहिल्या तर चालली जाईन मग प्रीतीताईच्या घरी.
बरं.
परीचे पप्पा पाणी गिनी पाहिजे का तुम्हाला?
अं, चहाच बनव ना मग रिंकू, चहाच घेऊन घेऊ आता, टाईम आहे तर.
बरं ठीक आहे ना, आणतो मी बनवून.
शांता काकू कशी दिसून राहिली मी? चांगली दिसून राहिली ना? हो हो चांगली दिसून राहिली ना, चांगली दिसून राहिली मस्त. पातळ घातल्यावर कोणी चांगलंच दिसते, आणि ह्या कलर तुझ्यावर चांगला दिसून राहिला, शोभला ना तुले ह्या कलर. खरंच ना काकू? अमाय हो खरंच सुंदर दिसून राहिली, मस्त दिसून राहिली. आता फक्त घरी जाय, मेकअप कर आणि मग पाहिजो मेकअप केल्यावर आणखी सुंदर दिसतील. बरं बरं ठीक आहे मग काकू, पटकन जातो आणि रिंकूला घेऊन जातो मग संग. हो हो घेऊन जा ना, चल ना मी तिकडे येतो, तिले सोडून देतो तिकडे बस स्टँडवर. अच्छा याटोत बसून देता काय? हो आता चालली ते तर याटोत बसून देतो, चाल मग. बरं चला. बापरे प्रीती ताई कोणत्या पार्लर मध्ये गेली होती मेकअप करायला? कुठं नाही आशा, घरीच मेकअप केला मी. काऊन चांगली नाही दिसून राहिली काय? बेकार दिसून राहिली काय?
नाही नाही मस्त दिसून राहिल्या ना तुम्ही, एकदम सुंदर. म्हणूनच तर विचारून राहिली कुठं गेल्या होत्या. पार्लरवालीला बोलावलं होतं काय घरी?
नाही हो, पार्लरवाली काय बिना पैशाने येईन काय? फुकट थोडी येणार आहे ते, पैसे तर पाहिजे पार्लरवालीले बोलावाले. घरच्या घरीच मेकअप केला मी, घरच्या घरी, आणि पातळ शांता काकूले घालून मागितलं.
हा काय शांता काकू, मस्त पातळ घालून देता तुम्ही, मस्त येते तुम्हाला पातळ घालता.
धन्यवाद हा लता तारीफ केल्याबद्दल.
मले घालून द्याचा काकू, माया घरी कार्यक्रम राहीन तेव्हा.
बरं ठीक आहे ना, टाइम भेटन तर घालून देईन.
टाइम भेटन तर नाही, घालून देजा. शांताबाई धंदा गिंदा चांगला आहे, हा धंदा टाकशील तर.
कायचा हो, कायचा धंदा टाकायला लावतो मला आता हा ह्या वयात?
शांताबाई लुगडं घालून देवाचा धंदा. हा मस्त लुगडं घालून देत जाय आणि पैसे घेत जाय. पार्लरवाल्या कशा पैसे घेते? हा पैसे घेते तेव्हाच घालून देते ना. मेकअप करायचे पैसे, साडी घालायचे पैसे, लुगडं घालायचे पैसे, हा पैसे घेते.
अं, ते तर आहे हो, पण आपल्याला कुठं पार्लर खोलायचं आहे, गावगाड्यात चालते. हा आपण एकामेकाची मदत करत असतो.
नाही तर काय मग काकू, आपल्या गावगाड्यात चालते, पैसे नाही ना काही नाही, आपण फुकटमध्येच काम करतो नाही काय. कोणी मेकअप करायला येईन तर मेकअप करून देतो, कोणी मेहंदी काढायला येईन तर मेहंदी काढून देतो, कोणी म्हणून मेहंदी लावून देत आपण डोक्याला मेहंदी लावून देऊ नाही काय. आपल्या इथं सगळंच चालते फ्रीमध्ये. बरोबर आहे ना मावशीचं, पैसे गिसे नाही घ्या लागत, सगळ्याच्या अंगात कोणते ना कोणते गुण राहतेच. हा आज जर शांता मावशीनं पैसे घेतले प्रीतीताई जवळून तर उद्या चालून प्रीतीताई पैसे घेऊ शकते शांता काकू जवळून. त्याच्यापेक्षा जे आहे जसं आहे तसंच राहू द्या लागते, तेच चांगलं आहे आपल्यासाठी. नाही तर काय. बरं बसा तुम्ही, मी हळदी कुंकूचं ताट आणतो.
बरं घेऊन ये. आज बबिता वहिनीची साडी भल्ली भारी वाटून राहिली. वहिनी कितीची होय साडी? माहित नाही मंदाताई कितीची साडी होय तर बब्बननं घेतली होती ही साडी मागच्या वर्षी. रक्षाबंधनले घेतली काय? हो रक्षाबंधनलेच घेतली ना बब्बननं साडी मागच्या वर्षीची होय. घालत नाही ना मी जास्त, तशीच ठेवली ठेवली राहते. आणि आपण महागाच्या साड्या जास्त घालत नाही. हो महागाच्या साड्या कुठं घालून घुमा नाही काय.
त्याच्यानंतर मी जास्त महागाच्या साड्या घेत नाही, हलक्या साड्या राहिल्यात आपण घरी घालतो, वावरातही घालतो आणि बाजारातही चालते. हलक्या साड्या काय कुठेही चालते, फक्त येवा जावाले मोजून दोन चार साड्या ठेवा लागते. नाही तर महागा महागाच्या साड्या घेऊन घ्या आणि तशाच पडल्या राहते. त्याच्यापेक्षा हजार दोन हजाराच्या पाच सहा साड्या घेऊन घ्या आणि मस्त घालत राहा, पैसे वसूल होऊन जाते.
हो ते तर आहे, महागाच्या साड्या तरी आपण कमी घालतो. महागाची साडी आहे बापा खराब होईल, महागाची साडी आहे बापा डाग पडन काय. आणि आपली हे सस्ती साडी हा घाला काही करा, आपण तीन चार रुपयाची साडी घेईन तर किती दिवस घालतो ना काही नाही, फाटेपर्यंत घालतो, आपल्यालाच नाही माहित राहत.
नाही तर काय, साडी गिडी मस्त घेता येते पण बबनले.
बबननं नाही घेतली ही साडी, आईनं घेतली आहे. फक्त बबननं पैसे दिले होते आईले घेवाले, तर तेवढं काही सांगितलं नाही मले कितीची होय काय होय. म्हणे तुले काय किंमतही सांगू काय म्हणे, आता किंमत नाही सांगा लागत म्हणे गिफ्ट दिलेली वस्तूची.
हो ते तर आहे, किंमत नसते विचारा लागत.
राधाची साडी चांगली वाटून राहिली. राधा कलर गिलर मस्त आहे.
सगळ्याच जणी मस्त दिसून राहिल्या. हा लताची साडी चांगली आहे, राधाची साडी चांगली आहे, मंदाची साडी चांगली आहे, आणि रूपाची साडी चांगली आहे, आशाची साडी चांगली आहे, हा सगळीची साडी चांगली आहे. आणि चंद्रकला तुही साडी चांगली आहे. सगळ्याच जणी चांगल्या दिसून राहिल्या आपापल्या हिशोबानं. अन बाई लता तू कोण आमच्यापासून दूर बसली? हा एकटीच तिकडे खुर्चीवर जाऊन. आम्ही काय डसतो काय गड्या तुले?
हो ना, आम्ही सगळ्या जणी सोप्यावर बसलो आणि ते तिकडे एकटे खुर्चीवर जाऊन बसली. काहून लता, आम्ही चालत नाही काय? नाही नाही काकू, तसं गिसं काही नाही आहे, डसत गिसत नाही तुम्ही. माझ्यासाठी जागाच नाही आहे ना. इकडे ह्या तिघी जणी बसल्या आणि तिकडे तुम्ही चौघी जणी बसल्या, मग मी कुठं बसू? ह्या तिघी जणी बसल्या, याच्याजवळ बसली असती तर बरोबर बसता नसता आलं डाटनचे पण. त्याच्यापेक्षा जाऊ द्या म्हटलं, इथं जागा आहे तिथं बसतो ना मस्त. हा इथं बसतो मी मस्त पसरून. असं पसरून बसायला पाहिजे ना, बसता तर आलं पाहिजे ना काकू बरोबर, तेव्हा बसण्यात मजा येते. हा काय.
शांता काकू तुमच्यापासूनच सुरुवात करतो मी. बरं कर ना कर, ये मग इकडे. घ्या मग शांता काकू ओखानं घ्या. बरं घेतो घेतो. मनोभावे पूजा केली लुटले सौभाग्याचे वाण. मनोभावे पूजा केली लुटले सौभाग्याचे वाण. शांताराम रावासाठी मागितले दीर्घ आयुष्याचे दान.
आयुष्याच्या पुष्पातून दरवळतो प्रेमाचा सुवास. आयुष्याच्या पुष्पातून दरवळतो प्रेमाचा सुवास. अजय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. मनासारखा मिळाला जोडीदार कृपा देवाची मानते. मनासारखा मिळाला जोडीदार कृपा देवाची मानते. प्रकाशरावांचे पत्नी पद अभिमानाने मिरवते.
कमळाचा फुलाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, कमळाचा फुलाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, दिवाकर रावांचं नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात.
दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य. दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य. सुनील रावासारखे पती मिळाले हेच माझे पुण्य.
सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. गुलाबरावांची राणी झाले आहे मी भाग्यवान.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, पवनरावांची आणि माझी लाखात एक जोडी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रुपेश रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. घे प्रीती, आता तू उरली, तू घेऊन घे एक उखाणं.
हो काकू घेतो घेतो. क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारली सिक्स. क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारली सिक्स. किशोर रावाला केलं मी सात जन्मासाठी फिक्स.
अमाय आम्हाला उखाणं विचारलं आणि आमचं सामान व वान कुठं आहे म्हटलं.
देतो ना काकू, देतो देतो.
डब्बे मस्त आणले प्रीतीनं, कुठून आणले तर?
हो ना मस्त आहे डब्बे, एक किलो आरामात मावते ना या डब्यात.
हो एक किलो आरामात मावते. काय ठेवायचं हो प्रीती याच्यात? हा सांग ना आता तू.
आता मी काय सांगू काकू, आता तुम्हाला दिले बा डब्बे, आता तुमच्या मतानं ठेवा नाही तर फेका नाही तर फोडा, काही करा.
नाही हो फेकासाठी दिले काय तू डब्बे? काय ठेवायचं म्हटलं याच्यात? हा सांग ना तू.
साखर ठेवजो ना मावशी, साखर ठेवजो.
अमाय हो हो साखरच ठेवा लागन याच्यात. नाही काय प्रीती आली म्हणजे मग प्रीतीले चहा बनवून देत जाईन मी. नाही काय प्रीती?
तुमच्या मतानं काकू द्या तसं तर दे जा, नाही तर मी मागतो काय तुम्हाला का मला चहा प्यायचा आहे बा म्हणून. हा तुमच्या मतानं.
अमाय बाई मले बदनाम करतं काय हो सगळे समोर? हा प्रीती मले बदनाम करतं काय? मी काय देत नाही काय तुले चहा नाश्ता पाणी देत नाही काय? तशीच पाठवतो काय मी? आल्यावर तर विचारतो जेवली का नाही जेवली, जेवतं काय, याची भाजी बनवली त्याची भाजी बनवली, आज भाकरी बनवल्या, हा तुले सगळंच तर सांगतो बा.
<laughs> मजाक करून राहिली काकू मी, मजाक करून राहिली.
शांता काकू रिंकूले नाही आणलास? तुम्ही दोघीच जणी आल्या सासा सुनी.
अहो गावाले गेली ना ते, गावाले गेली आज, जवळ आले होते तर गेली. सुट्ट्या नाही भेटत ना त्याले त्याच्यानं, नाही तर अजून राहत होती ते दोन चार दिवस.
हा काय म्हणूनच म्हटलं तुम्ही आहे वहिनी आहे आणि रिंकू काऊन नाही आहे?
अं, तिचं मन होतं राहतो म्हणे दोन चार दिवस, पण आता जवळ लोक नाही काय मागं पुढं काही बोलन, त्याच्यानं पोरीले काही जास्त दिवस नाही ठेवत. येते तर दोन चार दिवस ठेवा आणि जाय बाई तू तुझ्या घरी. हा ते तिच्या घरी बरी राहते, नाही तर आपण ठेवा आणि जवळी नाही बोला पोरीले का तू मायच्या घरी राहतं आणि मायचंच घर दिसते आणि मग भाऊच दिसते आणि वहिनीच दिसते, नाही काय आपल्यानं कायले पोरी बारीले बोलणं पाहिजे.
काकू पण तुमचे जवळ तर चांगले आहे ना? हा सगळं रिंकू जास्त मतानं आहे, ऐकते, समजदार आहे.
आता बाहेरून तर कोणती माणसं चांगले दिसते आणि अंदरून बाया मागं कसे घन घन करत राहते, मग घरातल्या घरात ते आपल्याला माहित राहते काय.
हो ते तर आहे, पण तसे तर राजेश भाऊ चांगलेच दिसते, वाटत नाही त्याच्या चेहऱ्यावरून का घन घन करत असन म्हणून रिंकूच्या मांग.
पण
हा चांगले समजदार वाणी राहते, चांगल्या गोष्टी करते.
तेवढं तर आहे म्हणा, समजदारी आहे, पण कुठं कुठं आपल्याला समजून घ्या लागते नाही काय.
हो हो
चाल ना बबिता घरी, स्वयंपाक गिंपाक बनवायचा आहे आपल्याला.
बसा ना काकू, काय घाई करता, सगळ्या जणी बसल्या ना. हा बसा पाच दहा मिनिट, जा जा आरामात जाऊन स्वयंपाक बनव नाही, जेवण कर नाही ना झोप नाही. मस्त मी आता तुमच्यासाठी गरम गरम पोहा बनवतो, मस्त नाश्ता करा आणि घरी जा.
अमाय फक्त पोह्यावरच भागवतो काय? हा काही स्वयंपाक बनव, मस्त जेवण बनव, हा खाऊन पिऊनच जाईन मग आम्ही घरी गेल्यावर काही स्वयंपाक नाही बनवणार नाही काय हो? काय म्हणता तुम्ही?
ठीक आहे ना काकू, तुमच्या मतानं तुम्ही जे म्हणान ते, मी काय नाही म्हणून राहिली काय? हा मी तर तयारच आहे, फक्त तुम्ही हाव म्हणा. काय बनवायचं आहे ते सांगून द्या, मस्त बनवन मी. हा कायची भाजी बनवायची आहे, पोळ्या बनवू, पुऱ्या बनवू, पराठे बनवू, हा काय बनवू ते सांगून द्या. मस्त संग मग सगळ्या जणी स्वयंपाक बनवू, जेवण करू, हा आणि मग मस्त रात्री आराम करा आपापल्या घरी जाऊन.
पाय हो चंद्रकला, पाय बरं किती मोठं मन आहे प्रीतीचं, पाय किती मोठं मन आहे. नाही नाही म्हणत ते, हो म्हणते, बनवतो म्हणते स्वयंपाक. हा तू आहे काय त्या चंद्रकला स्वयंपाक बनवासाठी? हा स्वयंपाक बनवू लाग, जेवण कर आणि मग घरी जाय.
नाही हो शांताबाई, मी की नाही थांब तिकडे माय बुडा वाट पाहते ना. हा वाट नाही पाहत काय कधी येईन चंद्रकला, कधी स्वयंपाक बनवून, त्याला उपाशी थोडी ठेवायचं आहे. मी तर फक्त मन पाहत होती, पण चांगलं मन आहे ना प्रीतीचं, मोठं मन आहे.
हा तर त्यात आहे काय, आपण आहेच किती सात आठ जणी, लागतेच काय सात आठ जणीले. हा तुम्ही म्हणाल तर बनवतो बा, फक्त मला हातभार लावू लाग जा.
नाही नाही राहू दे ना, चहा नाश्ता नको बनवू आणि स्वयंपाकी नको बनवू, आता मस्त आम्ही जातो घरी. झाला ना आपला कार्यक्रम नाही काय शांताबाई?
थांबून जा ना काकू, पोहा बनवतो ना मी, कांदे मिरच्या कापूनच ठेवले, फक्त गरम गरम मस्त पोहा बनवतो, मस्त नाश्ता करा, चहा प्या आणि जा मग.
राहू दे ना प्रीती ताई, राहू दे, नको बनवू. घरी गेल्यावर मग आम्हाला भूक नाही राहणार, चहा नाश्त्यानं आमची भूक मोड होईन. हो हो भूक मोड होते ना, चहा पेल्यानं भूक मोड होते. हा मग तुला तर माहित आहे पोटाचे प्रॉब्लेम, वेळेवर जेवण नाही केलं तर. जेवणाच्या वेळेत जेवणच करा लागते, जेवणाच्या वेळेत चहा नाश्ता कायले बनवतं. हा आता अर्ध्या घंट्यानं जेवण करायचं आहे आम्हाला, अर्ध्या एका घंट्यानं. चला मग. हो हो चला चला.
माय तर माझ्या घरी मी ना मस्त तिळाचे लाडू बनवले, खाऊन पानं.
बरं घेऊन ये, घेऊन ये, आम्ही एक एक खातो आणि जातो घरी.
बरं आणतो, घ्या काकू खाऊन पा.
हो हो.